पूर्वीच्या काळी अशुद्ध पाणी मिळत होतं, बरोबर? कारण नळ नव्हते, प्युरिफायर नव्हते. लोक पाणी भरायचे. कुठून भरायचे? नदी, तलाव, विहीर इथून ते पाणी काढायचे आणि मग त्यातलं ते पाणी पिण्यासाठी आणि भाजी स्वयंपाक यासाठी ते वापरायचे. हे वापरत असताना बऱ्याचदा पाणी अशुद्ध असायचं. सर्वात जास्त प्रॉब्लेम हा पावसाळ्यामध्ये येतो, कारण अशुद्ध पाणी मिळतं, बरोबर? तर अशा वेळी पाणी शुद्ध करण्याची एक नैसर्गिक पद्धत म्हणून बऱ्याच गावांमध्ये पूर्वी किंवा बऱ्याच ठिकाणी घरांमध्ये हे असे उपाय केले जात होते की पाणी शुद्ध कसं करायचं. आणि याच्यासाठी जे साहित्य लागतं ते सगळं गावामध्ये घरामध्ये सहज उपलब्ध होतं. काय लागायचं याला? तर कोळसा लागतो, जो कोळशाचा सगळ्यात पहिला लेअर असतो. त्याच्यावरती थोडीशी वाळू जी नदी पात्रामध्ये मिळते. प्रत्येक गावाला नदी ओढा असतो, त्या ओढ्यांमध्ये वाळू असते. तर ती वाळू, माती आणि अशुद्ध पाणी टाकायला वरची सोय आणि खाली गाळलेलं पाणी गोळा करायला एक वेगळं. तर असं आपण इथं मॉडेल बनवलंय. हे आपण रोजच्या बाटलीपासून बनवलेलं आहे, बरोबर? याच्यामध्ये आपण काय वापरलंय? तर याच्यामध्ये मटेरियल वापरली डेमो म्हणून आपण फार मोठं नाही, पण घरा वर्गातल्या वर्गात सहज बघता येईल की पाणी शुद्ध कसं होतंय बघण्यासाठी बनवलंय. ते एक नको असलेली, खराब झालेली, फेकून दिलेली बाटली घेतली. ती बाटली बरोबर मधून तोडली आणि एक पाणी साठवण्यासाठी आणि एक पाणी गाळण्यासाठी असे दोन भाग बनवले. ज्या ठिकाणी बाटलीचं टोपण होतं.